सर, पाणी टंचाई.
हं. मा नांदेड जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईच्या अनुषंगानं सध्या अठरा टँकर चालू आहेत आणि सर्वसाधारण दोनशे आठ विहिरीचं अधिग्रहण झालेलं आहे. त्याआधारे पाणी टंचाईची समस्या सॉल्व्ह करण्यात येत आहे. टँकरचा अधिग्रहणाचे अधिकार उपविभागीय अधिकाऱ्यांना आहेत, विहिरीचे अधिग्रहणाचे अधिकार तहसीलदारांना आहेत. आवश्यकतेप्रमाणे स्पॉट इन्स्पेक्शन करून विहीर अधिग्रहण किंवा टँकर हे तात्काळ देण्यात येत आहेत. याशिवाय पाणी टंचाईच्या अनुषंगानं जलजीवन मिशनची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. नळ योजना विशेष दुरुस्तीचे एकूण दोनशे पंधरा जे आहेत प्रस्ताव मंजूर झालेले आहेत, त्याची कारवाई चालू आहे. तात्पुरता परक पूरक नळ योजनेचे सहासष्ट, नवीन विंधन विहिरी सातशे चाळीस अशा ह्या उपाययोजना केलेल्या आहेत. सदर कामं सुरू झालेली आहेत आणि त्याआधारे पाणी टंचाई होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेण्यात येत आहे. जे साठवण तलाव आहेत, ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत, त्या ठिकाणी अनधिकृत जर काही मोटारी वगैरे लावलेल्या असतील तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येत आहे.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आवाहन करण्यात येते की उन्हाळा मोठ्या प्रमाणात आहे, आपण उन्हापासून स्वतःची काळजी घ्यावी, पाण्याचा गैरवापर टाळावा, पुनर्वापर करण्यात यावा आणि शक्य असेल सर्वांना पिण्याच्या पाण्यासाठी आपण जेवढी मदत करता येईल तेवढी करावी. जे नांदेडमध्ये जे काही तळ गाठलेले प्रकल्प आहेत किंवा ज्या ठिकाणी पाणी साठा आहे त्या आवश्यकतेनुसार पिण्याच्या पाण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जर अशा प्रकारे मोटरी आहेत तर विशेष मोहीम घेऊन त्या मोटरी जप्त करण्यात येतील आणि पिण्याचा पाण्याचा साठा हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे त्याच्यावर आम्ही कारवाई करू.